तर ईडी म्हणजे भारतीय जनता पक्षाची शाखा असल्याची टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. संपूर्ण महाविकास आघाडी रोहित पवारांच्या पाठीशी असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तर दुसरीकडे अजित पवारांवरही राऊतांनी निशाणा साधलाय. अजित पवारांचा ईडीनं छळ केला, मात्र भाजपमध्ये गेल्यानंतर अजित पवारांना आता शांत झोप लागत असल्याचा टोला राऊतांनी लगावलाय.
की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाहीत, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज रोहित पवार यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं आहे. असत्याची कास धरून विरोधकांना तुम्ही त्यांचा आवाज दडपताय. रोहित पवार यांच्याबरोबर फक्त त्यांचाच पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी ही रोहित पवारांच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजूनही आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातलं एक प्रमुख नाव आहे, त्यांचासुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजपबरोबर आहेत.